आता जे 3 BHK आहे ना, तो झालेला आहे डन, परंतु त्या सुदर्शनसाठी जे आहे 2 BHK भेटत नाही आहे. तर मी इन्स्टाला तशी स्टोरी टाकली कोमलच्या याला, तर तुमच्या जवळपास कुठं 2 BHK असेल कात्रजमध्ये तर प्लीज आम्हाला कळवा.
दुकानात आहे बाटला बाई.
बाई बाई बाई,
ये मोबाईलचं
थांब, केस आहे, केस आहे, थांब, केस आहे, केस आहे, केस आहे.
नका हो काय करू हा? नका काय करू.
छान आहे का?
काही करतात म्हणजे छान आहे का?
हे आमचं रिकामा पसार याच्यात गेलं. घाला तुम्ही आता याला,
नको.
याला काय नको, हे साड्या घाला कार्यक्रमाला.
काटा बाजारचे नको आता बारशाला ना. हलकेच बरं आहे, वजनानं हलक्या. नमस्कार
नमस्कार
परू, नमस्कार. काय खाती तू? खायची गोष्ट ती मग.
सानू बाळा, मी व्हिडिओ घेतोय. व्हिडिओ घेतला ती भांड्याचा आवाज करते, तिला वाटतं व्हिडिओ घ्या नाही, फक्त तिची मम्मीनंच व्हिडिओ घ्या तिला वाटतं, नुसतं मम्मीनंच व्हिडिओ घ्या वाटतं तिला.
नाही व, नाही हो, तसं नाही हो.
मग काहून भांडे वाजवते सांग बरं, दररोज वाजवती व्हिडिओ घ्यायच्या टायमाला.
काय हो त्याच्यात?
विषय काय झाला माहिती आहे का, हे सामान पॅक केलंय पण याच्यामध्ये नाही का आमचं एक सामान अडकून पडलंय, तर ते बाहेर काढायचं आहे.
काढा काढा काढा.
आता हे 8 दिवस हेच चालणार आहे माहिती आहे घरी. हे राहिलं ते पॅक केलं, असं झालं तसं झालं.
ज्यादा सामान घ्यायचं नाही, जरुरी तेच घ्यायचं तुम्ही म्हणे ना.
आता जरुरी जे आता सगळं आता व्हिडिओचं सामान तर जरुरी आहे ना कोमल, कशी बोलतेस तू?
व्हिडिओचं आहे का त्यात?
हा ते दादाला दे, दादाच्या कामाचं हे बाई, यांनी डबे पॅक केले बापा.
डबे का पॅक केले?
ती आली गाडी आली बाहेर, द्या टाकून गाडी आहेत.
चला.
तिथं कोण उतरन?
हा तिथं आहेत.
काय हो त्याच्यात? साड्या ह्याच्यात कसं हवं?
बाटल्या कुठं टाकल्या? झाकणं आणले का हे?
कोणत्या दुकानात? दुकानात आहे बाटला बाई.
बाई बाई बाई,
ये मोबाईलचं
थांब, केस आहे, केस आहे, थांब, केस आहे, केस आहे, केस आहे.
नका हो काय करू हा? नका काय करू.
छान आहे का?
काही करतात म्हणजे छान आहे का?
हे आमचं रिकामा पसार याच्यात गेलेलं. लांब धर जरा, लांब धरते, एवढं जवळ काय ते
मग पाहू राहिले मी.
नंतर पाय, आताच नको.
पॅक केल्यावर पाहते. हां,
साड्या कोण आणल्या बापा या?
त्या दुकानात ठेवल्या असेल, दुकानात टाकल्या त्या.
साड्या दुकानातल्या ना आपल्या त्या,
कोणत्या आहे?
ते व्यवस्थित पॅक करणार.
काटापदराच्या आहे हो. पैठणी नाही हो, पैठणी. हा पैठणीच आहे बाई. जरा इकडे ही जेवू राहिली सोनल.
चंद्रपूर असतं ना त्यामध्ये.
काय खाती तू?
नाही
डोसा. ते काय सांबार.
पैठणी आई.
नमस्कार आजी.
आजीबाई म्हणती तिला तपोरला जायचं बाबा, तिला यायचं नाही म्हणती पुण्याला
नाही हो, ते भेटायला म्हणते ते आत्याला.
भेटायला. म्हणजे तिकडे गेली तर वापस यायचं कामच नाही मग.
पण आत्या येते, येणार आहे ना बारशाला.
आधी येणारी मी
आजी असं ऐन टायमाला नका जाऊ तुम्ही वापस, मग तुम्ही इकडे राह.
नाही. आम्हाला खूप अवघड वाटते. आम्हाला आमची साथ सोडू नका आता.
साड्या तर मस्त आहे है ना?
आणि तुम्ही साड्या आणा म्हणते.
हे ठेवून दे बा.
ते बहीण नेसत नाही ना अशा.
हा ना पोरीला आणा.
हो.
कोण?
बाया डेली वेअर साड्या नसत्या.
माझ्या बॅगेत.
या अशा साड्या दररोज दररोज तेच नाही होत. एकसारखेच एकच कलर सगळं.
यातलं सामान एकदा रिव्ह्यू करा, काय काय ठेवायचं काय काय नाही ठेवायचं.
परी ते दे इकडं.
किती दादा इकडं ठेवून चला.
रिकामी सामान घेऊ नका. हां हे ठेवून द्या, सोबत घ्यायचं की
देते मी. हो.
मग वा.
काय काम नाही.
मोबाईल दे बाहेर.
मोबाईल.
परी झापलू नको, परी तू झापलू नको बाळा, ते पॅक केलेले सामान आहेत. हे बघा इकडे तुम्हाला दाखवतो, इकडचा पसारा बघू नका, हे सगळं खाली केलं आहे बघा. आणि हे जे बांधून ठेवलेलं नाही हे पण घेऊन जायचं आहे. पण हे सध्या हां हां सध्या ते फक्त वापरापुरतं सामान हे ठेवलेलं आहे, बाकी आता यांना पुढं पाठवून द्यायचं आहे.
डाळी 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 ते.
तुला घालायचं ब्लाऊज?
उठ बेटा, उठ तिथून, चल
तुला ब्लाऊज घालायचे ते सोड.
चल उठ.
तुला त्याच्यात काही नाही राजा.
ते साड्या कामाचे आहेत का, पाहिजेत का आपल्याला?
या ते.
तुझी ती जुनी साडी आहे ना, मला ड्रेस शिवायची परीला.
हा पण ते लयच जुनी हो ते नाही हे झाली.
नको मग.
हा कागद ती नवीन आहे ना.
नको शिवराव दे आता.
पैशाचा खरं.
किती कच पण चांगले चांगले ड्रेस आहे.
हे साड्या बघा.
हे एक आत्याला देते, मोठ्या आत्याला याच्यातली, आणि एक साधी नेसून देते.
बरं बरं, आपल्याकडचे जे आपल्यावरती साड्या आहेत त्यातल्या आपल्या 10 साड्या आपल्या सबस्क्रायबरना द्यायच्या आहे कोमल, पण पुण्यात गेल्यावर द्यायच्यात.
हा देऊ ना मग. देऊ ना.
तर 10 साड्या आम्ही देणार आहोत आमच्या सबस्क्रायबरांना, असंच आपले सबस्क्रायबर, टॉपचे सबस्क्रायबर म्हणून.
काय?
उठा ना मॅडम,
अहो, जेवून द्या ना.
मधात बसले जेवायला तुम्ही, इकडे पसारा काढण्यात आली, सगळी धूळ उडणार नाही की त्याच्यावर.
बस आहे तुमच्याकडे.
अशी साडी आहे माझ्याजवळ आहे ना ग, नाही मी काढली असते.
छान एकच प्रकारचे आहेत.
छान आहे साडी, त्या घालायच्या तर घाला तुम्ही आता याला
नको.
हं? कोणत्या
याला काय नको, ह्या साड्या घाला कार्यक्रमाला.
काटा बाजारचे नको आता बारशाला ना.
नको म्हणते.
हलक्याच बरं आहे, वजनाला हलक्या.
जीवावर येते रे, ही जीवावर येते त्याला.
तुझे काय वाजता आणि गिरे गिरे द्या.
उन्हाळ्याच्या घालायला लय वर येतो.
हे बघ, हे काय कर, व्यवस्थित पॅक कर, हे फुटलं नाही पाहिजे कोमल.
बाबा
काय हे बघा,
बारशाला का मग बारशाला हो तुम्हाला आणलं नाही, तुम्ही आणलं नाही ना तिकडून.
हे हॉर्नबिल पक्षी आहे. आपण लास्ट टाइम गेलतो ट्रायबल इको शॉपला, तिथं भेटलेलं आहे.
तुम्ही भारी केलं, तुम्ही केलं.
हां, आणि हे सध्या ते वापरून घ्या सध्या, इकडं हे वापरून घ्या सध्या.
एवढं भारी आणते ना आपल्या लेकरं आहे का?
हे रे हे ना घरातलं आहे का हे?
हां नाही नाही फुटलं नाही. अरे जाणार रे, असं आहे का?
काऊन करतो मध्ये मध्ये?
हे बघा, असं घरामध्ये थोडा सेंट येईल,
बाई पाय हो किती भारी.
लाईट गेली.
काय म्हणा किती
जेवून
यायला सेंट कोमल,
हो.
वापरा त्याला घरामध्ये. हां ते घे, तिच्या हातात फुटून टाकी, फोडून टाकीन ती. ठेवून द्यायला, पॅक कर व्यवस्थित. काचाचे आणि जे
ए चिमणी वर होती.
काय दुकानात नेलते तुम्ही?
ते व्यवस्थित पॅक करून ठेवा. काय काय होतं ना, मी दरवेळेस तुम्हाला बाळ दाखवलं नाही ना तर सगळेजण कमेंट करता की आज काहून दाखवलं नाही, आज काहून दाखवलं नाही. त्यामुळे मी दररोज पिऊला आणि रितूला दाखवत असतो. हे बघा, ही रितू, रितुडी कशी शांत झोपली. मग बाळ उठती बाळा, उठा उठा उठा, मम्मीला आवाज दे एकदा. मम्मी तिकडे मजा करायला लागली, उठा उठा उठा, मम्मी मजा करेल तिकडं.
उठू नका वा मग. नाही नाही ना, नका उठू मग, ते लेकरं जेवण नाही देत मग.
नाही, ते झोपली तरी उठली तरी ते झोपते ते लवकर.
आणि हे बघा, हे एक पाखरू.
हे नाही होत.
येऊ बा,
ते शांत होईल, ते शांत नाही होत ते भोंगा.
नाही, हे नाही होत, ते झोपते.
हा, ते झोपते.
इकडे तोंड करून झोपली का का आज?
हे नाही झोपत तो मा.
हे भोंगा एकदा उठला का शांतच नाही होत.
हे बघा, व्यवस्थित आहे का?
आत्ताच झोपली, अर्धा तास पाऊण तास झाला असं झोप.
हो बाई, आता झोपली ते.
म्हटलं चला थोडं दाखवू.
रडून रडून.
त्याला आणलं
अय अय, झोपा झोपा.
कुठं हो हलत नाही.
<laughs> पप्पाला हाय कर बेटा, हाय कर, हाय कर पप्पाला.
झोपा झोप.
अरे अरे, लाजली.
हा, झोपायचंय वा, झोपायचंय, झोपा झोपा झोपा
हां हां, झोपा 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 झोपा.
झोप.
झोपलेली, झोपीतच आहे.
झोपते वा, कशी हसते.
तर विषय सांगतो तुम्हाला काय आहे. तर इकडे एक मिनटं चल, मला एकदा हाय कर व्हिडिओमध्ये, मग चालली जा. इथं इथं. हां हां, तुझी रांजणवाडी पाहू दे एकदा. दिसली का पलीकडच्या डोळ्याला? हां, शुभ्रसोबत खेळली का?
आज आम्हाला पप्पा जेवायला जायचं शुभ्राच्या घरी, भंडारा आहे.
बरं थांब. हाव का गा? मला नेशीन का? मला नेशीन?
हो, सांगितलं.
पण शुभ्रा तर लाजती ना मला. हां चल, हाय कर सगळ्यांना. तर काय झालं आहे माहिती आहे का, माझा जे 3 BHK आहे ना तो झालेला आहे डन, परंतु त्या सुदर्शनसाठी जे आहे 2 BHK भेटत नाही आहे. तर मी इन्स्टाला तशी स्टोरी टाकली कोमलच्या याला, तर तुमच्या जवळपास कुठं 2 BHK असेल कात्रजमध्ये तर प्लीज आम्हाला कळवा. ये इकडे कोमल, कारण की 25 तारखेलाच आम्हाला शिफ्ट व्हायचं, त्या हिशोबाने सांगा. कारण की एका लेडीचा मेसेज आला, पण ती बोलली की 1 जूनपर्यंत होईल खाली. तर 1 जूनपर्यंत काय करणार, सगळेजण आताच होत आहे शिफ्ट. त्यांना शेती पण दिली कोमल, माहिती तुला.
तू म्हटली ना सकाळी.
हां, त्याच्या आईचं ऑपरेशन पण झालं आहे आज.
हो, डोळ्याचं.
तर मी सकाळी तिकडेच होतो म्हणून आजचा व्हिडिओ जरा उशिराच आला आहे.
दुपारी आला तर मला घेऊन चल ना.
तिथं परमिशन नाही जास्त लोकांना. 4 वाजता जाऊ आपण, 4-5 वाजता बघू, नाही का?
आज नाही सोडणार.
नाही, उद्या सोडतील.
मग इथं थांबणार का कारल्याला जाणार?
कारल्यालाच गाडी आहे ना मोठी, मोठ्या गाडीमध्ये चालले जाणार.
हा, उद्याच जाईन डायरेक्ट घरी.
हां, तर बारशीची पण ऑलमोस्ट तयार झालेली आहे. बारशाला तिची आत्या येईलच, पिऊची, ऋतूची.
उद्याच येणार आहे आत्या.
येतात म्हणे.
उद्याच 18 तारीख आहे का?
हा, उद्याच.
तेव्हा ते त्यांचे मागचं आहे ना, ते लोकांना पाडलं,
हा, पाडलं, पाहिलं मी व्हिडिओ.
काहून काहून
सगळं मोकळंच झालं ते. ते नगरपालिकेवाले.
अतिक्रमण होतं का? खेडेगावात बी अतिक्रमण घेतलं का?
हो, आणि समोरून बी गोटे पाडायले, घराचे फोटो न्यायले.
मग आता पाय आता.
मग पाहुणा काही येणार नाही. ती म्हणली मी मुक्ताईनगरहून डायरेक्ट जालना गाडीत बसते, मला मग इथं घ्यायला या म्हणे बसस्टँडवर, उद्या मी येते म्हणे.
बस म्हणा.
राणी नाही ना, राणी नाही.
आणि राणी
राणीच पेपर चालू आहे, सातव्या वर्गाचा अभ्यास होता.
आता एक एक पेपरचं जाऊ दे म्हणते ना ती.
नाही हो, 2-3 पेपर आहे.
नाही, 21चा पेपर आहे, 22चा पेपर आहे, 24चा पेपर आहे.
परवा पेपर आहे. 19चा पण आहे ना, 19, 21 आणि 24 असं म्हणते.
मग तर राणी जर रडून बेजार होईल, तिला यायचं होतं.
मग राणीला म्हणलं 500 रुपये देईन मी, 500 रुपये देईन म्हणलं, राहते म्हणे मी घरी. एक ड्रेस देऊ तिला.
तर राणी काही येणार नाही असं ठरलेलं आहे यांचं आता. आणि विजूभाऊ येणार आहे, राधिका पण येणार आहे आणि आत्या पण येणार आहे.
कधी
19 तारखेला. 19 आणि हा येतो म्हणे ना 20.
फोन केलता काय तू?
मग 20 झाले की 21ला डायरेक्ट आपण जावळ्याचा कार्यक्रम ठेवूया सोमवारी. मंगळवारी अन्नप्राशन ठेवूया आणि बुधवारी लगेच पॅकिंग आणि शुक्रवारी लगेच पुन्हा. कळलं का?
जड जड दिवस आले तसं तसं आम्हाला
काय प्लॅनिंग होत
हे 5च दिवसामध्ये 5 प्लॅनिंग ओके ना?
करमाना,
पॅकिंग तर ऑलमोस्ट झालेली आहे.
आम्हाला करमाना नाही.
ताई पण थोडंफार पॅकिंग करू लागेल, त्यासाठीच तिला थोडंफार बोलवली ये म्हटलं बाबा थोडंफार ॲडजस्ट होईल तो विषय.
आणि तुम्ही गोण्या आणून द्या.
हो ते खोके आणून द्यायला लागेल. कपडे खोक्यात टाकतात गोण्यात टाकतात?
गोण्यातच.
गोण्यात कसे राहीन काय?
नाही, गोण्यात नको.
खोक्यात टाकतो ना. खोकं पण आणतोय. परी इकडे तू काय कर, तुझे सगळे कपडे इकडे समोर जवळ जरशी. हां, तुझे सगळे कपडे, तुझे शूज, चपला आणि तुझी खेळणी एका ह्याच्यात पॅक कर.
तुझ्या डोक्यावर घे, तुझ्या डोक्यावर घे,
हां, आणि तुझी थैली घेऊन पुण्याला हो पुढे. हां,
समोर होय.
काय हो म्हणते.
प्रत्येक जण आपलं सामान घेऊन जाते. तर चला आता आम्ही काय करतोय, आमचा एक शॉर्ट व्हिडिओ आहे तो शूट करतो. मला पण दुकानात जायचं आहे, कारण की दुकानाचं पण नियोजन लावावं लागणार आहे. सुदर्शन येतोय म्हटलं तर हो, म्हणजे ते दुकान पुण्याला येतोय म्हटलं तर दुकानाचं नियोजन लावावं लागेल ना.
आला नाही का अजून?
हां, तर असा विषय आहे. चला तुम्हाला काय करा, हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, जेणेकरून आम्हाला कळेल की व्हिडिओमध्ये काय चुकतंय काय नाही. तशा तर कमेंट्स तुम्ही करतायत, कोमलला खूप सारं काही काही बोलताय, पण आता आम्ही एवढे मुज्जर झालेले की आम्हाला काहीच फरक पडत नाही, नाही का?
चला बोला.
तुम्ही येडे म्हणा काही म्हणा, त्यामुळे तुम्ही करू शकता कमेंट्स. माझ्या नजरेत आले तर मी डिलीट करतो, नाही तर दिवसभर तशीच ठेवतो, काही प्रॉब्लेम नाही.
मग तोपर्यंत आम्ही वाचून घेतो.
हां
दादा मला सांगतात ते मला किती घाण कमेंट आल्या.
सांग आण जाऊ दे, चल ते रामामुळे येत असेल कदाचित, जा
हा नाही, आणि सासूबाई तुला पोरग झालं ना रोहिणी, सासूबाई पाहिजे पुढं पुढं किती नाचते.
सोडा, कमेंट विषय नका बोलू. चला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.